चकलांबा या ठिकाणी ओबीसी आरक्षण बचाव पदयात्रेचे उत्साहात आगमन. प्रमुख मान्यवरांशी संवाद साधलाय आमच्या बिनधास्त मराठी लाईव्हने. आज आपण गेवराई तालुक्यातील चकलांबा या ठिकाणी आलेलो आहोत. तरी ओबीसी आरक्षण बचाव पदयात्रा या यात्रेचा आज तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसाचा मुक्काम चकलांबा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी आरक्षण बचाव पदयात्रेचे प्रमुख पाहुणे यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. ही आपण जी यात्रा काढली तर या यात्रेमागचा उद्देश काय आहे?
या यात्रेमागचा एकच उद्देश आहे की महाराष्ट्र शासनाने ओबीसीला ज्या पद्धतीनं फसवण्याचं काम केलेलं आहे. आमची एकच मागणी आहे की ओबीसीला मिळणारं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आरक्षण अबाधित राहावं. या आरक्षणातून कुठल्याही जाती समूहाला आमच्या वाट्याचं आरक्षण देऊ नये, ही एक भूमिका घेऊन आम्ही गेली अनेक वर्ष ओबीसीचं आरक्षण सुरू आहे. परंतु परवा दिवशीपासून आम्ही ही जी आरक्षण यात्रा सुरू केलेली आहे त्याचं कारण एवढंच आहे की वडेगोद्री येथे आमचे संघर्ष योद्धे आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे यांनी दहा दिवस जे प्राणांकित आमरण उपोषण केलंय त्याची सांगता महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक मंत्रिमंडळाची एक समिती तिथं आली होती. आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय धनंजय मुंडे साहेब आणि आदरणीय गिरीशजी महाजन साहेब, त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की ओबीसी ओबीसीच्या कोट्यातून इतर समुदायाला आम्ही आरक्षण देणार नाही आणि एकावन्न लाख ज्या बोगस कुणबी नोंदी देण्यात आलेल्या आहेत त्या कुणबी नोंदी रद्द करण्यात येतील. परंतु शासनाने ते केल्या की नाही अजून आम्हाला माहीत नाही. जर शासन या पद्धतीनं घुमजाव करणार असेल तर शासनाला हे परवडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. ओबीसीचा पंगा शासनाने घ्यावं आणि ते त्यांच्या पदरात फार काही पडणार नाही, बरोबर आहे. म्हणून शासनावर आमचं कायम दबाव राहावं ओबीसीचं, त्या भूमिकेतून आम्ही आरक्षण बचाव पदयात्रा काढत आहोत.
आपण ही जी आरक्षण बचाव पदयात्रा काढलेली आहे तर यामध्ये प्रमुख मान्यवर कोण कोण आहे?
यामध्ये प्राध्यापक पी टी चव्हाण, परमेश्वर वाघमोडे, सुघोष मुंडे, शेंडगे महाराज, प्रियंकाताई खेडकर, बाळासाहेब मस्के, सानपसाहेब, सोसेसाहेब, नागरे बंधू व इतर अनेक यामध्ये या यात्रेतले पदयात्री आहे.
ही जी आरक्षण बचाव पदयात्रा चालू आहे, तर यामध्ये सरकारकडे आपली प्रमुख मागणी कोणती असेल?
ज्या कुणबी नोंदी काढलेल्या आहेत व ओबीसीच्या ज्या घुसखोरी चालू आहे, तर ह्या कुणबी नोंदी ज्या काढलेल्या आहेत त्यांचे जे प्रमाणपत्र त्यांनी दिलेले आहेत ते तात्काळ रद्द झाले पाहिजे. त्याचप्रमाणे आमची जी ओबीसीची जा जातनिहाय जनगणना होत नाही ती तातडीने झाली पाहिजे आणि मंडल आयोगाची जी अंमलबजावणी आहे ती शंभर टक्के झाली पाहिजे.
या <clears throat> bogus ज्या पंचावन्न लाख कुणबी नोंदी झालेल्या आहेत, तर त्या कुणबी नोंदी संदर्भात काय सांगा?
त्या कुणबी नोंदी अ, म- महाराष्ट्राचे आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले, शिंदे साहेब म्हणाले की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. हेच आमचे उपोषणकर्ते, आमचे संघर्ष योद्धे अ, लक्ष्मणजी हाके सर हे म्हणले की बाबा आमच्या ओबीसीला कसा धक्का लागत नाही हे तुम्ही जरा आम्हाला समजून सांगा किंवा न तशा पद्धतीचं तुम्हाला ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाहीत अशा प्रकारचा आम्हाला राज्यपालाच्या सहीचं लेखी द्या, तर आम्ही या आंदोलनाने आमचे यात्रा आमची उपोषणं थांबित होतो आम्ही. तर अजून तरी सरकारने असा ठोस निर्णय काही घेतलेला नाही आरक्षणाबाबतीत आणि तसं काही लेखी स्वरूपात दिलेलं नाही. त्यांनी ज्या पंचावन्न लाख नोंदी दिल्यात ह्या रद्द कराव्यात निवडणुकीच्या अगोदर, हीच आमची पदयात्रेच्या माध्यमातून मागणी आहे. आणि आम्ही याच संदर्भामध्ये गावागावात जाऊन आमचा ओबीसीतला शेवटला शेवटचा जो घटक आहे त्याला आम्ही समजावून सांगत आहोत की बाबा आता जर का आपलं आरक्षण गेलं तर पुन्हा आपल्याला आरक्षण भेटणार नाही, कारण आपल्या आरक्षणाच्या बाजूनी बोलण्यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारच्या सभागृहामध्ये आपले एकही मंत्री नाहीत. जे एक दोन मंत्री आहेत ते आपली बाजू लावून धरतात, परंतु सर्व मंत्री हे मराठा समाजाचे असल्यामुळं, सर्व आमदार मुख्यमंत्री सुद्धा मराठा समाजाचे असल्यामुळं, उपमुख्यमंत्री मराठा समाजाचा असल्यामुळं आमच्या ओबीसीकडे त्यांची बघण्याची दुय्यम भावना आहे आणि ते ही त्यांची भावना असल्यामुळं आमचा ओबीसी समाज हा संभ्रमित आहे. या मागण्या आपल्या मान्य होत्यात का नाही होत्यात? जर त्याने या मागण्या आमच्या मान्य केल्या नाहीत, समजा या आमच्या पदयात्रेद्वारे आमचे जे उपोषण करतील यांच्या जर मागण्या मान्य केल्या नाहीत तर लवकरच विधानसभा आहेत, ओबीसी सुद्धा म- मोठ्या संख्येनं एकत्रित येऊन या सरकारला जागा दाखवीन आणि ते निवडणुकीच्या मैदानात उतरेल.
जसं जरांगे पाटील म्हणाले की दोनशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार आम्ही उभा करणार आहोत, तर त्यांच्या या आव्हानाला आपला ओबीसी समाजाकडून प्रत्युत्तर काय आहे?
नाही, जरांगे पाटील म्हणाले आम्ही त्यांचं स्वागत करतो. दोनशे अठ्ठ्याऐंशी ते जर पाडणारे असतील तर ते सुरुवात गेवराईपासून करावी त्यांनी. आणि दुसरी गोष्ट, ओबीसीचे संघर्ष योद्धे आदरणीय हाके सर आणि नवनाथ आबांनी पाडण्याची भाषा कधी केली नाही. आम्हाला असं वाटतं की जवळपास शंभर ते सव्वाशे ओबीसीचे आमदार महाराष्ट्राच्या विवेक वेगवेगळ्या विधानसभेमध्ये जिथं आमचं पॉकेट आहे, जिथं आमच्या मतदारांची संख्या साठ टक्क्यापेक्षा अधिक आहे, अशा ठिकाणी जवळपास सव्वाशे ते दीडशे आमदार आम्ही उभे करू आणि ते मोठ्या फरकाने निवडून आणू, ही आमची भूमिका आहे.
आपण ही जी पदयात्रा काढली तर या पदा पदयात्रेमधून गेवराई मतदारसंघातील ओबीसी समाजाला आपण काय सल्ला द्याल?
ओबीसीनी एकत्र यावे, बिनधास्तपणे यावे, स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या मुलाच्या भविष्यासाठी आणि गेवराईच्या सामाजिक स्वातंत्र्याच्या योद्धासाठी गेवराई तालुक्यातील ओबीसीनी एकत्रित येऊन राजकीय आणि सामाजिक परिवर्तन करावे, हे आवाहन आम्ही या यात्रेद्वारे गेवराईकरांना.
कॅमेरामॅन अनिकेत बिडेबरोबर मी मुख्य संपादक औदुंबर खेडकर, बिनधास्त मराठी लाईव्ह, चकलांबा, गेवराई.